नवीन इमारत जे आहे, नवीन इमारत यांनी आम्हाला द्यायला पाहिजे. पंधरा वर्षापासून आम्ही प्रायव्हेट इमारतामध्येच राहत आहे, तर तेही यांच्याकडून देणं होत नाही. त्याच्यातल्या त्याच्यात तिथल्या मॅडम येऊन बघते, तिथे म्हणते आम्हाला चांगली नाही आहे, तुम्ही कशा याच्यात राहत आहे, असं तसं हे आम्हाला सांगून जाते आहे. परंतु परंतु त्याच्यावर काही हे लोक काम करत नाही आहे. त्याच्यानंतर कॉलेजची शिष्यवृत्ती झाली, शिष्यवृत्तीमध्ये हे लोक नवीन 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 फंक्शन ॲड करते आहे. ओ टी आर झाला, ओ टी आर यां म्हणजे हे ट्रायबलवालेच ॲड करत आहे, परंतु यांनाही माहीत नाही आहे की नेमकं काय आहे. फोन करून विचारलं तर यांना हे म्हणते आम्हाला माहीतच नाही म्हणते. आणि हे असं झालेलं आहे, माझ्यासोबतच झालेलं आहे. त्याच्यानंतर सायकलचा विषय झाला तर ते यावर्षी फॉर्म भरायला होते आणि दुसऱ्या वर्षी ते सायकलचे फंड प्रोव्हाइड करतात मुलांना. अशा याचा काय फायदा राहणार आहे? आणि असे खूप सगळे प्रॉब्लेम आहे जे आता लिस्ट जर बनवतो म्हटलं तर लिस्ट भरपूर मोठी होऊन जाईल. आज आमचा टाइम इथे आंदोलनामध्ये चालला आहे. आमचे कॉम्पिटिटर लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करत असतील आणि आम्हाला इथे आंदोलन करावं लागत आहे.
समाज कल्याण विभागापासून आदिवासी विकास विभाग स्वतंत्र झालं त्या वर्षीपासून त्यातपर्यंत बऱ्याच आदिवासी वसतिगृह हे भाडेतत्वावर चालवल्या जाते. म्हणजे याचा अर्थ असा की कुठेतरी ठेकेदारांना हे जगवण्याचं काम हे सरकार करत आहे. कुठेतरी डिपार्टमेंटनी या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे, जेव्हा की दुर्लक्षित करतात. आज कुठ इमारत आदिवासी विकास विभागाची झाली, अतिशय चांगला आहे, परंतु आमच्या विद्यार्थ्यांचं काय? आज जे पन्नास क्षमतेची असणारी बिल्डिंग मध्ये एकशे पंचवीस शंभर पोरं ठेवल्या जाते, विद्यार्थिनी ठेवल्या जाते. आज काही ठेकेदारांच्या माध्यमातून प्रस्ताव वळती बिल्डिंगसाठी आलेला आहे, ते मान्य करण्याची जवळपास डीबीटी जे आहे तीन तीन महिने विद्यार्थ्यांच्या अकाउंटला येत नाही. आज विद्यार्थ्यांवर उपासमारीचा आणि भूकमारीचा विषय निर्माण झालेला आहे. काही दिवसापूर्वी आश्रमशाळांमध्ये सगळ्यात जास्त कुपोषण आदिवासी विद्यार्थी भेटलेले आहे. म्हणजे हे डिपार्टमेंट वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा कुपोषित करण्याचं काम करत आहे का? आदिवासी विकास विभाग जे आहे आदिवासी विनाश विभाग झालेला आहे. म्हणजे आदिवासींच्या विकासासाठी आलेला पैसा जातो कुठं? विद्यार्थ्यांच्या डीबीटी जमा का बरं नाही होत? हे प्रश्न जेव्हा यांच्या समोर निर्माण केले तर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचे पण हे लोक प्रयत्न करतात. जर त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर याच्यानंतर आम्ही राज्यभर आंदोलन करू. येणाऱ्या काही दिवसांमध्येच आम्ही एटीसी ऑफिस नागपूरला आयुक्तांसमोर बेमुदत उपोषणाला पण बसू. धन्यवाद. शहरातील संपूर्ण चारही वसतिगृहातील विद्यार्थी इथे उपस्थित आहे, दोन मुलींचे आणि दोन मुलांचे, जवळपास तीनशे ते चारशे प्रवेशित विद्यार्थी आहे.